शक्तीपीठ महामार्गासाठी शेतजमीन घरं जाणाऱ्या बाधितांसाठी आज शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीच्या वतीनं जनसुनावणी घेण्यात आली. त्यामध्ये 156 बाधितांनी हरकती आणि कैफियती मांडल्या. सर्व राजकीय पक्षांनी लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचं आश्वासन द्यावं असा ठरावही करण्यात आला. दरम्यान बाधितांच्या तक्रारींचा अभ्यास करून ही समिती शासनाला अहवाल सादर करणार आहे. महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाच्या वतीनं नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्ग बनवण्यात येणार आहे. हा रस्ता सांगली, सोलापूर आणि Kolhapur जिल्ह्यातील 59 गावांमधून जातोय. Kolhapur जिल्ह्यातील ज्या गावांमधून हा रस्ता जाणार आहे त्या गावातील जमिनी अधिग्रहित करण्याची प्रक्रिया शासनानं सुरू केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय. या पार्श्वभूमीवर शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या अडचणी, हरकती आणि व्यथा जाणून घेण्यासाठी आज शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीच्या वतीनं Kolhapur आतील शाहू स्मारक भवनमध्ये जनसुनावणी घेण्यात आली. उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती TV Nalawade यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्राचार्य TS Patil, doctor BM Hirdekar या त्रिस्तरीय समितीपुढं जनसुनावणी झाली. या सुनावणीला 156 बाधितांनी उपस्थिती लावून आपल्या हरकती, कैफियती समितीसमोर सादर केल्या. या सर्व तक्रारींचा अभ्यास करून ही समिती आपला अहवाल शासनाला सादर करेल. त्यानंतर हा अहवाल प्रकाशित करण्यात येईल. शक्तीपीठ महामार्गासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होणार आहेत त्यांना उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यासाठी विनामूल्य सल्ला दिला जाईल असं आश्वासन न्यायमूर्ती नलवडे यांनी दिलं. यावेळी उदय नारकर, सुभाष जाधव, शिवाजी मगदूम, अंबरीश घाटगे, विक्रांत पाटील, योगेश कुळवमोडे यांनी मनोगतं व्यक्त केली. दरम्यान सर्व राजकीय पक्षांनी लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याचं आश्वासन द्यावं असा ठराव यावेळी करण्यात आला.